परब्रह्म अखिल व्यापुनी उरलासी, ओंकारे तुझ सत ओळखती, दीप्ती रूप ससी गायत्री, अनंत नारायण यदुपती, जन उद्धरती या नामे, जागृत होई आत्मय रामा, अनामिका सचित सुख धामा, जगत नादी खेळ सुरू झाला, अज्ञान जीव भ्रम झाला, विसरून गेला स्वस्वरूपाला, षडरिपु संगे सुख दुःखी, जागृत होई आत्मय रामा, अनामिका सचित सुख धामा, नशा उतराया, दीना ज्ञानामृत पाजाया, विधी पाहुण्या, दत्तात्रेया उतरसी, जागृत होई आत्मय.
नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल गावी आलेलो आहे. आपण पाहत आहात की बिदाल गावामध्ये श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामार्फत आज विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित गुरुपीठ त्र्यंबकेश्वर शाखा बिदाल यांच्या वतीनं आज स्वामी समर्थ मंदिरात कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. तर आपण बालसंस्कार केंद्र आहे दिंडोरी प्रणित, या संस्थेचे कोणकोणते उपक्रम आहेत या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत सौ सरस्वती महादेव तपकिरे यांच्याकडून.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित शाखा बिदाल या केंद्रांतर्गत आमच्या अ, केंद्रामध्ये अठरा विभाग चालवले जातात. त्यापैकी सर्वात मुख्य अ, विभाग म्हणजे शिशु संस्कार, बालसंस्कार, गर्भसंस्कार हे विभाग आमच्या केंद्रामध्ये राबवले जातात. त्या बालसंस्कार केंद्रामध्ये अ, जास्तीत जास्त मुलांचा सहभाग असतो आणि ती मुलं आध्यात्मिक अ, आध्यात्मिक उन्नती करतात. शाळेमध्ये त्यांच्या अ, जे अभ्यास करतात त्या अभ्यासामध्ये जास्तीत जास्त स्मरणशक्ती वाढवण्याचं का स्तोत्रमंत्र आपण अ, त्यांच्याकडून पाठ करून घेतो आणि जास्तीत जास्त प्रगतशील होतात आणि अभ्यासामध्ये खूप हुशार होऊन ते अ, शाळेमध्ये अ, जास्तीत जास्त मिळ मार्क मिळवण्याचा प्रयत्न करतात. हे आपल्या अ, दिंडोरी प्रणित मार्गाचा एक अ, महत्त्वाचा बालसंस्कार विभाग आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोक आप अ, जास्तीत जास्त मुलं सहभाग घेतात आणि त्याच्याप्रमाणे आपल्या गावामध्ये आता अ, आज वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सकाळी आठची भूपाळी आरती आहे. सकाळच्या आठच्या भूपाळी आरतीनंतर साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान आपल्या गावातून पालखी सोहळा अ, फिरणं म्हणजे अ, प- चालू होणार आहे आणि त्यानंतर साडेदहा वाजताची नेहमीप्रमाणे महानैवेद्य आरती होणार आहे. त्यानंतर अ, ग्रामप्रदक्षिणा होऊन परत आल्यानंतर सव्वा बारा वाजता आपल्या अ, केंद्रातर्फे जास्तीत जास्त अ, लोकांना महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजता औदुंबर प्रदक्षिणा ठेवलेली आहे आणि संध्याकाळी सहाची महानैवेद्य आरती ठेवलेली आहे. अशा पद्धतीनं आज आपण वर च- श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र बिदाल या केंद्राचा चौथा वर्धापन दिन साजरा करीत आहोत. तर अ, हे असे नेहमीप्रमाणे आपले कार्यक्रम आहेत. जास्तीत जास्त महिलांची संख्या अ, आपल्या केंद्रामध्ये असते. जास्तीत जास्त लोक सहभागी होतात आणि आध्यात्मिक उन्नती करून घेतात. हे या मार्ग मार्गाचं मर्म आहे. जास्तीत जास्त लोक या क- सेवा मार्गामध्ये अ, उपस्थित राहतात आणि सहकार्य पण करतात.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की.
आज बिदाल शाखेचा चौथा वर्धापन दिन साजरा होत आहे, तर या शाखेच्या माध्यमातून भावी संकल्पचं काही नियोजन केलेलं आहे का?
या शाखेच्या चौथा वर्धापनानिमित्ताने भावी संकल्प असं नियोजन केलेलं आहे की आमच्या केंद्रासाठी महाराजांच्या दरबारासाठी पिसाळ बंधूंनी जागा दिलेली आहे. बाबुराव पिसाळ, श्रीराम पिसाळ असतील, नंदू पिसाळ असतील, या तिन्ही बंधूंनी जागा दिलेली आहे. त्या जागेमध्ये भव्य दिव्य असं स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर उभं राहणार आहे. आणि भविष्यात आमच्या या केंद्रातर्फे बालसंस्कार, शिशुसंस्कार, गर्भसंस्कार आणि भावी पिढी घडवण्याचं काम ह्या बालसंस्कारातून केलं जातं. आज मुलांनी मोबाईलशिवाय करमत नाही. मोबाईलचे दुष्परिणाम आम्ही आमच्या केंद्रामार्फत मुलांना समजून सांगतो आणि त्या पद्धतीने मुलं अनुकरण करत असतात. आणि या आमच्या मार्गामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के अध्यात्म याचा उपयोग केला जातो. आणि आमच्या गुरुमाऊलींचं ध्येय आहे की वृद्धाश्रम मुक्त भारत.
कशा पद्धतीने करायचा ते आम्हाला प्रशिक्षण दिलं जातं, ते आम्ही आमच्या मुलापर्यंत पोहोचवतो. बालसंस्कारात ते मुलांच्याकडून वधवून घेतलं जातं आणि आमचा संकल्प हेच आहे की वृद्धाश्रममुक्त भारत कसा होईल याकडे आमच्या गुरुमाऊलींचं लक्ष आहे आणि त्यांचं अनुकरण करून आम्हाला जे प्रशिक्षण दिलं जाते आम्ही ते मुलापर्यंत पोहोचवतो. प्रत्येक रविवारी इथं बालसंस्कार भरला जातो आणि मुलांच्याकडून समाजात कसं वागावं, आईवडिलांशी कसं वागावं, आजी आजोबाशी कसं वागावं याचं मुलाकडून प्रशिक्षण कर-, करून घेतलं जातं आणि ते मुलांना आम्ही वधवून घेतो आणि त्या पद्धतीने आमच्या बालसंस्कारातील मुलं चांगल्या पद्धतीने अनुकरण करत असतात.
मगाशी तुम्ही सांगितलं की भावी संकल्प, त्यामध्ये अक्कलकोट महाराजांच्या मंदिराचा अ, तुम्ही बांधणार आहात, तर त्या संदर्भातलं कसं नियोजन आहे?
समाजाच्या वर्गणीतून, समाजाच्या देणगीतून ते मंदिर उभं राहणार आहे आणि त्या मंदिरात आम्ही जे संकल्प आहेत, सेंद्रिय शेती विभाग असेल, बालसंस्कार विभाग असेल, शिशु संस्कार असेल, पुढील पिढी बालसंस्कार विभागातून पुढील पिढी घडवण्याचं काम ह्या भावी मंदिरातून होणार आहे. आणि त्या पद्धतीनं गावाने भरपूर साथ दिलेले, महिलांचा नव्वद टक्के महिलांचा सहभाग असतो यात आणि त्यामुळे आमचं गाव जवळजवळ पूर्ण धार्मिक व्हायच्या मार्गावर आहे आणि ते भविष्यात चांगल्या पद्धतीनं गावची आमची पिढी पुढे जाणार आहे.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.